शपथ लपत वीर बन, देश का पद जीत बन, कदमों के ताल से दूर का बादल सजा, शत्रु के लहू से धरती का श्रृंगार कर, देश पर प्रहार है प्रहार कर, प्रहार कर, घमंड कर, प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणजे गाणं आणलं होतं ना त्यांनी एक, सरपंच हिरोला पडतोय भारी का आमदाराला पडतोय भारी आप्पा. आणि मला तर वाटतंय आता नवनाथ आबा इकडं आम्ही आबा, नवनाथ आबा पण काही कमी नाही बॉडी बिल्डरमध्ये. शरीर सौष्ठव पाहिलं आबांचं तर आबांनाही कुठलं अंगाला तेल लावले काय माहिती आबांनी, पण कारखान्याला सगळी सीटं पडली आणि एकटेच निवडून आलेत. जरा कुठलं तेल लावता ते तरी सांगा, कुणाच्याच हाताला सापडत नाही.
खरं तर ज्यांची काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्राच्या एका चांगल्या जिल्ह्यामध्ये आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये महामार्ग सुरक्षा अधीक्षकपदी निवड झाली, एकदा टाळ्यांनी अभिनंदन करूयात. एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत आहेत, विक्रांत देशमुख सर.
चिंतामणी बाप्पांच्या चरणी वंदन करतो. आज आमचे मित्र Navnath Aba Kakade यांच्या वाढदिवसानिमित्त आपण राज्यस्तरीय महाराष्ट्र श्री bodybuilding स्पर्धा थेऊर गावामध्ये आयोजित केलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला इथं लाभलेला आहे. आज जिथे व्यसनांचं प्रमाण भरपूर आहे त्यामध्ये हा जो प्रोग्राम आहे हा एक दिशादर्शक ठरेल अशी माझी खात्री आहे. मी नवनाथ आबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक करतो की असे प्रोग्राम तुम्ही इथं आयोजित करताय, त्याबद्दल सर्व युवा पिढीच्या वतीने आपलं अभिनंदन आणि आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
चिंतामणीचा आशीर्वाद म्हणून आबा या ठिकाणी तुम्ही संचालक झाला, नाही तर तुम्हाला माहिती आहे की आज पॅनल एका बाजूला आणि तुम्ही एका बाजूला, जसं आमचं घडलं तसं तुमचं आहे. आमचा पॅनल एका बाजूला आणि आम्ही एका बाजूला झालो.
आमच्या पॅनलमध्ये आमच्या 21 मध्ये मी एकटाच आलो. मी पुन्हा एकदा आबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
महाराष्ट्र श्री 2025 या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित संयोजक आमचे मित्र नवनाथजी काकडे हे अतिशय चांगल्या प्रकारचं सामाजिक काम या परिसरामध्ये करतायत. त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं समाजशील काम असंच पुढे चालू राहावं अशा प्रकारची सदिच्छा त्यांना व्यक्त करतो. आज त्यांनी त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि ते पुणे जिल्हा शरीर सौष्ठव संघटनेचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली.
थेऊरमध्ये ज्या क्रीडांगणामध्ये त्यांनी आत्ता सांगितलं की याच क्रीडांगणामध्ये, या चिंतामणी शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं, याच क्रीडांगणावरती मी लहानपणी लहानाचा मोठा झालो आणि आज एक चांगला उपक्रम महाराष्ट्रातून जवळजवळ 26 जिल्ह्यातून 222 खेळाडू या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
तर तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की पुण्यातली ही पहिलीच स्पर्धा आज इथे झाली आहे. महाराष्ट्र श्री जी महाराष्ट्रातली 62वी स्पर्धा आहे आणि 42व्या वाढदिवसानिमित्तानं आज नवनाथ भाऊंनी ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली.
नाच खेल मौत का जीत की धुन बना, जीत का गुमान कर, प्रहार कर, प्रहार कर, देश पर प्रहार है गुमान कर, गुमान कर, घमंड कर, प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.